Namaskar Amravati. Amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस शहर अध्यक्ष बबलू उर्फ नितिराज सिंह त्रिलोक सिंह शेखावत यांनी आपल्या कुटुंबियांच्या उपस्थितीत उमेदवारी नामांकन अर्ज दाखल केला. दस्तूरनगर मनपा झोन क्रमांक तीन कार्यालयात ही प्रक्रिया पार पडली. यावेळी रेखा बबलू शेखावत आणि मुलगा जयराज सिंह बबलू शेखावत उपस्थित होते. प्रभाग क्रमांक आठ जोग स्टेडियम चपराशीपुरा येथून बबलू शेखावत निवडणूक रिंगणात उतरले आहेत. शक्ती प्रदर्शन न करता काही निवडक कार्यकर्त्यांसह त्यांनी कार्यालयात हजेरी लावली. निवडणूक अधिकाऱ्यांनी उमेदवारी अर्जाची तपासणी करून प्रक्रिया पूर्ण केली. दरम्यान याच प्रभागातून काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेविका अस्मा फिरोज खान या देखील पुन्हा निवडणूक रिंगणात उभ्या असून त्या ओबीसी प्रवर्गातून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवित आहेत.
उद्याचा शेवट दिवस आहे. आज मोठ्या प्रमाणात उमेदवारांची गर्दी आहे, लगभग सुरू आहेत. अ, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू शेखावत यांनी सुद्धा आपल्या उमेदवारी नामांकन अर्ज दाखल केला आहे. हो, काय सांगाल आपण या ठिकाणी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे, कोणत्या पक्षाच्या वतीने आणि काय
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे मी जोग स्टेडियम प्रभाग क्रमांक आठ इथून ड मध्ये अर्ज दाखल केलेला आहे आणि पंधरा तारखेच्या पंधरा जानेवारीला जे मतदान होणार आहे त्याच्यात पूर्ण काँग्रेस पूर्ण सत्याऐंशी उमेदवार लढवणार आहे. काही ठिकाणी उबाट्यासोबत आमची उबाठा पक्षासोबत आमची काही बोलणी चालू आहे, आज संध्याकाळपर्यंत फायनल होईल आणि येणाऱ्या महानगरपालिकेत काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष राहील याच्यात कुठंच काही किंतु परंतु नाही आहे.
अ, एकीकडे भाजपा सांगतं की महापौर भाजपचा बसेल, काँग्रेस काय सांगतं?
आणि भाजप म्हणते महापौर काँग्रेसचा बसेल, पण ते पंचावन्न सीटावर लढून राहिले आणि या नऊ वर्षात भारतीय जनता पार्टीनं अमरावती शहरात एक कामसुद्धा दाखवून द्यावं जे जे त्यांनी केलेलं आहे. म्हणून यावेळेस लोक त्यांना धडा शिकवणार आहे. महा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस येणाऱ्या पन सोळा जानेवारीला तुम्हाला महा अमरावती महानगरपालिकेत स सगळ्यात मोठा पक्ष दिसेल, याच्यात कुठंच काही किंतु परंतु नाही.
सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार. आणि मी काँ काँग्रेस पक्षाने उभी आहे बबलू भाऊ श शेखावत यांच्या पॅनलमधून आणि माझी ही अपेक्षा आहे की मागच्या वर्षासारखी तुम्ही ह्या वर्षी पण आमच्या पा पॅनलला बहुमत देऊन विजयी करणार आणि आमच्या पॅनलला जिंकून आणणार. मागच्या वेळेस आमच्याकडून जे जे त्रुटी झाली, आम्ही पूर्ण प्रयत्न केला की आम्ही आपलं जे जे काही काम आहे आम्ही ते पूर्ण करू, पण जे जे त्रुटी झाली आमच्याकडून त्या ते त्या ते सगळी त्रुटी आम्ही ह्या इलेक्शननंतर निवडून आल्यानंतर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. आणि जसं तुम्ही मला मागच्या वेळेस साथ दिला आहे तसं यावेळेस पण साथ देऊन आमच्या पॅनलला विजयी करा, काँग्रेसला विजयी करा बहुमताने आणि आमचं साथ द्या. आम्ही पण तुमचं साथ देऊ. आणि जेवढे पण आमच्या प्रभागातले जेवढे जनजाती जातीचे वरचे मोठे खालचे जेवढे पण लोक आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही साथ देऊ आणि आम्ही सगळ्यांसोबत नेहमी राहतो. माझे मिस्टर फिरोज खान हे ने कार्यकर्ता आहेत काँग्रेसचे आणि हे जसे माझ्यासोबत उभे आहेत माझे दादा अ, प्रीतम ठाकूर आणि माझे काका आहेत. हे हे सगळे नेहमीच अ, तत्पर राहतात सगळ्या कार्याला आणि पुढेच राहतात. आणि बबलू भाऊच्या पॅनलमधून अ, मी उभी आहे आणि बबलू भाऊ नेहमी सगळ्यांसाठी कार्य करतात आणि आणि जे काही समस्या आहे त्यांच्या माध्यमातून मी आणि बबलू भाऊ आणि माझे मिस्टर आणि हे आमचे हे जे सोबत देणारे अ, भाऊ भगिनी आहेत, हे सगळे साथ देतात. आणि जर तुम्ही मला ह्यावेळेसही निवडून निवडून आणलं तर अ, आम्ही पुन्हा अ, चांगले काम करू आणि तुमची जी जी समस्या आहे त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.